असोनी
असोनी नसावी.
पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती,
प्रमाण दिल्यानंतर त्यावर बोललंच पाहिजे मला. तैसे असावे संसारी. शहाणे माणसं, शहाणे माणसं जास्त काळ संसारात थांबत नाही. काम संपलं की माणसाने निघून जावं, हा याचा सिद्धांत आहे आपण. पक्षी अंगणी उतरती, अंगणामध्ये पक्षी उतरले, आमची माय दाणे टाकते. दाणे टिपायचे झाल्याच्या नंतर किती वेळ पक्षी थांबतात? लगेच जातात. ऐका पुढे. बरं, एका दिवशी तुमच्याकडून दाणे टाकायचे विसरले, पक्षी काही तक्रार करतात दाणे का नाही टाकले म्हणून? अजिबात नाही. बरं, दाणे खायचे झाल्यानंतर ते दाणे किती संघ बरोबर घेऊन जातात? अजिबात नाही. पक्षाच्या जीवनामध्ये आग्रह नाही, पक्षाच्या जीवनामध्ये दुराग्रह नाही, आणि पक्षाच्या जीवनामध्ये संग्रह नाही. तुमच्या आमच्या <laughs> नातू पंतू तिथपर्यंत संग्रह आहे आपला, काही विचारू नका. हो, आणि म्हणून ते असणार संसार दिसायला जरी बारीक असताना, पण लक्षात ठेवा, माचीची काडी बारीकच असते बरं का. पण ते म्हणतात ना, ते जुने कीर्तनकार सांगायचे बघ की मुंबईवरून जावई आला, खेड्याचा जावई होता, दिवाळीला आला. ते आता हजार वेळेस ऐकलं असेल तुम्ही, पण आता त्याला आले हो. आणि ते आल्यामुळं ते इकडं ते असे दिवे बिवे लावायचे आपल्याकडे पद्धत आहे त्याच्यात, पण ती दिवे लावायची. ते असे सगळ्यांना लपलपाट संध्याकाळी दुपारी आपल्या काही आपल्या लाईट वगैरे नसायची त्या काळातले. ते दिवे लावले. ते मुंबईचं जावई आलं तिथून, आणि त्यांनी आपल्या मेवण्याला लाडाने विचारलं, दाजी हे काय? आता दाजी न गप्पा बसाव, त्यांनी मस्करी केली. ते म्हणले हे सूर्याचं पिल्लू आहे म्हणे, सूर्याचं पिल्लू आहे म्हणे. त्याला वाटलं सूर्याचं पिल्लू आहे, पण मुंबईत भेटत नाही. मग त्यांनी ते काय केलं, हे जिकडे तिकडे इकडे तिकडे नादी लागले तर त्यांनी एक पिल्लू उचललं आणि गवताच्या गंजीत ठेवलं. गवताच्या गंजीत ठेवलं. आता गवताच्या गंजीत ठेवलं आणि ती आपलं जाऊन लांब लांब गेलं, जाऊन बसलं जाऊन ते. इकडं आग लागली मला सगळे घरातले बाहेरचे इकडे तिकडे शेजारी पाजारी बादल्या घामेले घेऊन पळत येत, आग विझायचा प्रयत्न करते. सगळे आग जवळजवळ विझायला विझत विझत आली आणि मग ते जावई मागून आले. ते म्हणले काय झालं? ते म्हणले काय झालं कोणी काय नाही विचारलं. ते म्हणले बघा तिकडे काही हो, पण माझ्या सूर्याच पिल्लू कुठे?
तसा संसार दिसायला बारीकच असतो बरं का, पण त्याचा त्याचा इफेक्ट असा आहे महाराज की त्याने आतापर्यंत कोणाला सोडले नाही, कोणाला सोडलं नाही महाराज त्या संसाराने. काय सांगावं त्या संसारात, काही बी काम करायला लागतो तो संसार. सा विचारा महाराज, कोरोनामध्ये आम्ही काय काय केलं. आ त्या काळामध्ये नव्याण्णव टक्के नव्याण्णव पॉईंट आळंदीतले सगळे सगळे विद्यार्थी महाराज कंपनीत कामाला जात होते. पर्यायच नव्हता, पोटाला काय खायचं. दारामध्ये मधुगिरीला कोणी उभं करत नव्हतं, कोणीच उभा करत नव्हतं. पण त्याही काळामध्ये आपल्याला जगवलं महाराज कोणाचे उपकार आहेत? हे साधूंचे उपकार आहेत, लक्षात ठेवा. त्यांचे विचार आपल्याला कामाला आले. आणि म्हणून साबरीवाडी नल्या सरळा, तो पोकळवरी सरळा, का स्तन झाली गळा शिळ्या जैसी. बरं, शिळीच्या गळ्याला दोन स्तन असतात, सगळ्याला माहिती. झोपल्या का तुम्ही? आहे ना, आहे ना, बरोबर आहे ना. सकाळची एक लिटर दूध निघतं, संध्याकाळी एक लिटर, तरी हाच म्हणते ते.
नाही.
बरं, असं सगळ्याला माहिती. ऐका ऐका ऐका, हे दृष्टांत माऊलीला आपण आवडला. दुसरी वेळ पहा किती गोड आहे. कणे बिना सोपटे असं कंसे लागली घनदाटे, काय करावे गोमटे ओ सनगर. कणे बिना सोपटे. दोन एकर ज्वारी लागली, म्हणजे दोन एकर सुंदर पैकी ज्वारी आली, एवढाले कंस पडले. मालकाला विचारलं तो म्हणला लय भारी ज्वारी आली यंदा. बर ठीक आहे, लय भारी आली. हा कंस म्हणलं एवढाले पडले, हा एवढाले कंस पडले, बरं ठीक आहे म्हणे. दाणे ते म्हणला दाणे सोडून कंस येत. कणे विना सोपटे कंसे लागली घनदाटे, काय करा. सुंदर पैकी गोमट ओस नगर पडलेले महाराज. एक नगर बांधलंय सुंदर पैकी, माऊली म्हणतात मस्त पैकी बंगले बांधले, पण त्या नगरात त्या बंगल्यात राहायलाच माणूस नाही. काय करावे गोमटे ओस नगर. ऐका, कबीर महाराजांनी याही पुढे गोड दृष्टांत दिलाय, फार गोड दृष्टांत आहे. पक्षी नाही पंख बिना, हस्ती नहीं दंत बिना, नारी नहीं पुरुष बिना. मध्यमा सुमिरन करले मेरे मना तेरी भी तब मर हरी नाम बिना. फुल नहीं सुगंध बिना, कुआ नहीं नीर बिना, पेड़ सुना एक पर्वत बिना, नारी नहीं पुरुष बिना, सुमिरन करले ए मना, तेरी बीत उमर हरी नाम बिना. झाले जगासाठी दृष्टांत, आपल्यासाठी दोन दिले. आपल्यासाठी आपल्यासाठी सांगितलं पाहिजे बापाची मास्तर, आपल्यासाठी आपल्यासाठी गोड दृष्टांत दिले. ताल सुनायक स्वर बिना, स्वर सुनायक ताल बिना. स्वर आणि ताल कीर्तनकाराला नसेल तर मला असं वाटतं बिगर झाल्याच्या मंडप सारखं होतं. म्हणजे माझी गोष्ट सोडून द्या, मला त्याचा थोडासा नाद आहे, कारण माझं सुरुवात संगीतापासून झालेली. पण खरं सांगतो, ते माध्यम नाही, ती गरजेची वस्तू आहे. कीर्तनातलं गायन हे आत्माचे महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. एक हरिरंगी नाचे राम कृष्ण वासुदेवा सदा स्मरवा. धन्य तोसी एक हरिरंगी नाचे. पर्यंत जायचं असेल तर भगवंताचं भजन करा. लोकांनी तुमच्याकडे धन्यता घेऊन यायची गरज नाही, देव तुमच्या पाठीशी उभा असला ना. ऐका दादानो, परमार्थातली धन्यता आटत नाही आणि संसारातली टिकत नाही. माझ्या मित्राचं लग्न मीच जमवलं.
धन्य ते संसार, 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 धन्य ते संसार.
धन्य ते संसारी, ते धन्य संसारी. आता ऐका, प्रेमी आणि प्रमाण. आता ऐका, ते धन्य संसार, धन्य ते संसारी, दयावंत जे अंतरी ते धन्य संसारी. येथे उपकारासाठी ते धन्य संसारी, आले घरजा वैकुंठी ते धन्य संसारी. लटिके वचन खोट बोलत नाही ते धन्य संसारी. लटिके वचन नाही देही उदासीन, त्यांना माहिती आहे ते एक दिवस टाकावा लागणार आहे, ते धन्य संसारी. आणि ऐका, जे समाजाशी गोड बोलतात, मधुरावाणी मोठी ते धन्य संसारी. तुका म्हणे वाव पोटी ते धन्य संसारी. विठ्ठल विठ्ठल. या अभंगामध्ये प्रमाणापेक्षा प्रमेयाला फार गोड महत्व दिलेलं आहे. आता धन्यता आहे का? धन्य ते संसारी दया, कारण दया हे भांडवल संता, आपुली ममता नाही देही. दया हे भांडवल जर कोणाकडे असेल ना दादांनो, तर हे भांडवल संताकडे असते. क्षमा, याचना, दया संताकडे भांडवलच आहे. संताची संपत्ती कोणती आहे महाराज? योगाची संपदा त्याग आणि शांती. योगाची संपदा त्याग आणि शांती.
योगाची संपदा त्याग आणि शांती. योगाची संपदा त्याग आणि शांती.
उभय लोकी कीर्ती सोळा मान, उभय लोकी कीर्ती सोळा मान, उभय लोकी कीर्ती सोळा मान. ये रावरी दयाचे उसने, ये रावरी दयाचे उसने. योगाची संपदा कोणती संपदा आहे? त्याग आणि शांती. उभय लोकी कीर्ती सोहळा मान. ज्यांच्याकडे त्याग आहे त्यांच्याकडे शांती आहे. आताच आपण शांतीचं दर्शन घेऊन आलो. कुठून? पैठणून घेऊन आलो ना दादांना. त्यांच्या त्यांचंच समन्वय एक साधू होऊन गेले तिथे. काय नाव होतं त्यांचं? दंडवत स्वामी. ऐकले असेल तुम्ही कदाचित. दंडवत स्वामी होऊन गेले महाराज. काय नेम होता? भगवंताचं भजन करणे, बस मिळेल ते खाणे, दिलं कोणी पाणी पेणे, दिलं कोणी पोट भरतं खाणे, अन्यथा महाराज.